मंडळी, वनतारा ज्या पद्धतीनं माधुरी हत्तीनीला घेऊन गेल्यानंतर डॅमेज होतंय ते बघता वनतारावाल्यांनी महाराष्ट्रातले, महाराष्ट्राच्या बाहेरचे इन्फ्लुएन्सर खरेदी करायला सुरुवात केली की काय असा प्रश्न माझ्याच नाही तर महाराष्ट्रातल्या प्रत्येक माणसाच्या मनात पडला असेल. कारण गेल्या काही दिवसांपासून माधुरी आमच्या हत्तीसाठी ज्या पद्धतीनं संपूर्ण कोल्हापूरची जनता, भागातली जनता रस्त्यावरती उतरताना दिसतीये, ज्या पद्धतीनं प्रत्येकाच्या भावना व्यक्त होताना दिसतायत, हे बघितल्यानंतर आपलं डॅमेज कंट्रोल करायचं तर ते कसं याचं उत्तर मिळत नसल्यामुळं पहिल्यांदा आमच्या माधुरी हत्तीनीचे चांगले चांगले व्हिडिओ त्यांच्या पेजवरती टाकून त्यांनी बघितले तरी डॅमेज कंट्रोल होत नाही. त्याच्याही पुढे जाऊन त्यांनी मग मराठीमध्ये जे आजपर्यंत वनतारामध्ये कोणी बोललं नव्हतं ते व्हिडिओ करून बघितले तरीही काही होत नाहीये. त्याच्यानंतर डॉक्टरांच्या प्रतिक्रिया देऊन बघितल्या तरीही काही होत नाहीये. त्याच्यानंतर कोल्हापुरात येऊन आम्ही माधुरी हत्तीनीला द्यायला तयार आहे, कोर्टाची प्रक्रिया पूर्ण करून घ्या असं सांगितलं तरीही फरक पडत नाही. हे बघितल्यानंतर आता सोशल मीडियावरतीच आपण काही करून कोल्हापूरकरांना डॅमेज करायचं असं जर वनताराच्या काही अधिकाऱ्यांना किंवा त्या वनताराला वाटत असेल आणि तुम्ही जर असे इन्फ्लुएन्सर विकत घेऊन जर आमच्याबद्दल बोलायला लावणार असाल तर अशा लोकांची पोलखोल करण्यासाठी सुद्धा आम्ही सज्ज आहोत. नमस्कार, मी अक्षय shabdVedeवरती स्वागत करतोय. आत्ताच एका अशाच बोलबच्चन करणाऱ्या सो कॉल्ड Hindustani Bhau नावाच्या व्यक्तीची एक प्रतिक्रिया बघितली आणि अशा अनेक लोकांच्या प्रतिक्रिया काही दिवसांपासून बघतोय की हळूहळू चालू होताना दिसत आहेत आणि आता त्याचा जरा टेम्पो वाढताना दिसतोय. या सो कॉल्ड भाऊचं मत काय आहे तर हत्ती भाड्यानं आम्ही देत होतो आणि अशा पद्धतीचा भाड्यानं देणारा हत्ती त्याच्यापेक्षा तो त्याच्या अधिवासामध्ये जाऊन चांगला राहतोय की मग तुम्हाला नेमकी अडचण काय आहे. आणि त्यावेळेला त्यानं दाखवलं काय तर मस्जिद जवळचा आमच्या माधुरी हत्तीच्या संदर्भातला एक फोटो दाखवण्याचा प्रयत्न केला. अरे भाऊ, मला तुला पहिल्यांदा सांगायचं आहे, आमच्या इकडे कुठल्याही पद्धतीनं भाड्यानं देणं, विकत देणं, पैसे घेऊन देणं हे प्रकार कधी चाललेले नाहीयेत. आणि तुला जर कोल्हापूर काय आहे हे जर माहीत नसेल ना तर थोडंसं जाणून घेण्याचा पहिल्यांदा प्रयत्न कर, त्यानंतर तुझी बोलबच्चन देण्याचा प्रयत्न कर. हे कोल्हापूर हा असा जिल्हा आहे की जरी तो जैन मठामध्ये माधुरी नावाची आमची हत्ती असली तरी सुद्धा ती हिंदू धर्माच्या गणपतीमध्ये जाऊन सुद्धा गणपतीला हार घालायची आणि ज्या वेळेला एखादा मुस्लिम धर्माचा कुठला तरी सण उत्सव यायचा त्यावेळेला तिथं मस्जिदमध्ये जाऊन चादर घालण्याचं सुद्धा काम करायची. इथं कुठलाही माणूस असू दे, कुठलाही प्राणी असू दे किंवा इथली संस्कृती असू दे, ही कधीही जात धर्माला थारा देणारी नाही आणि किंबहुना ती येणाऱ्या काळातही देणार नाही. म्हणजे ज्या पद्धतीने त्या इंग्रजांनी डिवाइड अँड रूल नावाची पॉलिसी आमच्या इथं आणली, माणसा माणसांमध्ये भेद केले, जाती जातींमध्ये भेद केले आणि दीडशे वर्ष राज्य केलं, तसं जर तुमच्या डोक्यात असेल की हा विषय दाबण्यासाठी आम्ही पुन्हा इथं कुठला तरी एक भेदाभेद निर्माण करू तर पहिल्यांदा ते डोक्यातनं काढून टाका. कारण इथं कोल्हापूरमध्ये अशा कुठल्याही गोष्टींना आम्ही कोल्हापूरकर भीक घालत नाही, हे पहिल्यांदा लक्षात घे. त्यानंतर हे बोलबच्चन देत असताना काय म्हणाले, त्या माधुरी हत्तीमुळं आमच्या इथल्या स्वामींवरती तिनं हल्ला केला, त्यांचा मृत्यू झाला, एक्स वाय झेड अशा बऱ्याच गोष्टी बोलण्याचं काम तो करताना दिसतोय. मात्र या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भात सुद्धा याच्या आधी सुद्धा उलगडा झालेला आहे. आमचे जुने व्हिडिओ जाऊन बघा की सगळं समीकरण काय आहे, एक पॉडकास्ट काल पडलेलं आहे त्याच्यावरती बघा की नेमकं काय घडलं होतं हे तुम्हाला लक्षात येईल. त्या स्वामींचा मृत्यू हत्तीने मारल्यामुळं नाही तर दगडावरती डोकं आपटल्यामुळं झालेला होता, हे सगळ्यात पहिल्यांदा लक्षात घ्या. आणि त्यामुळे ती इजा झाली होती. नाहीतर काही जण म्हणतात उचलून उचलून आपटलं वगैरे वगैरे, हे जे संभ्रम निर्माण केलेले आहेत हे सगळ्यात पहिल्यांदा चुकीचे आहेत. आणि हे जर पसरवण्याचा तू प्रयत्न करत असशील तर पहिल्यांदा हा इतिहास समजून घेण्याचा प्रयत्न कर. त्यानंतर या महाशयांनी सांगितलं, आमच्या राजू शेट्टींनी जे आता खासदार आहे होते, माजी खासदार होते, त्यावेळेला ते खासदार होते आणि त्यांनी पत्र जे लिहिलं होतं ते पत्र तुम्हाला मी इथे दाखवतो, ते दाखवण्याचा प्रयत्न केला. आणि याच्याकडे पहिला तर मला प्रश्न पडतोय की सगळ्या प्रिंटा आल्या कुठून? फॅक्स करून त्याला कोणी पाठवल्या होता की स्वतः तरी याला बोलताना जेवढ्या वेळा मी बघितलंय कुठलाही रिसर्च नसतो, कुठलाही अभ्यास नसतो, कोणावरही बोलत असताना काहीही खालच्या पातळीवरती जाऊन बोलणं, अरेरावी करणं हे त्याची आजपर्यंतची वृत्ती राहिलेली आहे. त्याच्याकडे एवढा अभ्यास करायला वेळ मिळालाच कसा? मग या ज्या प्रिंटा मिळाल्या आहेत एकदम, आणि त्या प्रिंटा बघितल्या तर एकदम टकाटक कलर प्रिंटा त्याला ज्या मिळालेल्या आहेत त्या नेमक्या कुठून आल्या बाबा, कुठल्या पोस्टानं पाठवल्या, की त्या प्रिंटांबरोबर एखादं पाकिट सुद्धा तुला पाठवलेलं होतं का, असा प्रश्न नक्कीच आमच्या मनामध्ये आज निर्माण झालेला आहे. ती जर प्रिंट बघत असताना राजू शेट्टींची सुद्धा त्याने ज्या वेळेला दाखवली, दोन हजार अठरा सालाची ती प्रिंट आहे, त्याच्यात ते काय सांगितले की यांनी हत्ती घेऊन जावा अशा संदर्भातले पहिल्यांदा वन खात्याकडे मागणी केलेली होती आणि आता आंदोलन करतायत वगैरे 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 सांगण्याचा प्रयत्न केला. अरे भावा, तुला माहिती आहे का राजू शेट्टींनी याच्यावरती दिलेली प्रतिक्रिया तू वाचली आहेस का? नेमका काय विषय होता, ती प्रिंट समजून घेण्याचा प्रयत्न केलायस का? दोन हजार अठरा साली आमच्याच मठाचे मठाधिपती जे होते त्यांनी त्यावेळेला काय सांगितलं, आमच्या ज्या हत्तीला चालवणारा माऊत होता त्याचा मृत्यू झालेला होता आणि त्यावेळेला मग हत्तीला चालवणार कोण? त्याचा खाण्यापिण्याचा प्रश्न होतोय, त्याला फिरवण्याचा प्रश्न होतोय, त्याच्या चाऱ्याचा प्रश्न होतोय. अशा काळामध्ये आम्ही एवढे सुद्धा निष्ठुर माणसं नाही आहोत की जर त्या हत्तीची गैरसोय आमच्याकडून होत नसेल तर तिला आम्ही उगाचच डांबून ठेवू किंवा आमच्याकडे ठेवू. आम्ही त्यावेळेला स्वतःहून आमच्या मठाच्या मठाधिपतींनी जाऊन राजू शेट्टींकडे मागणी केलेली होती की तुम्ही कृपया काहीतरी करा आणि वन खात्याला अशा पद्धतीचं पत्र लिहा की आपला हत्ती जो आहे त्याला आता सध्या आपल्याकडं माऊत नसल्यामुळं, तसा चांगला माऊत मिळत नसल्यामुळं शोधाशोध सगळीकडे चालू होती, त्या हत्तीनीला सांभाळण्यासाठी जोपर्यंत माऊत मिळत नाही तोपर्यंत तुम्ही वन खात्याला याची जबाबदारी घ्यायला सांगा. आणि याच आशयाचं ते पत्र लिहिलेलं आहे. जर वाचता येत नसेल मराठी तर कोणाकडून तरी समजून घे बाबा आणि ते व्यवस्थित पत्र वाचून घे. मी सुद्धा तुम्हाला सगळ्यांना इथे टाकतो. सांगायचं काय आहे, त्यावेळेला आमच्या राजू शेट्टींनी तशा पद्धतीचा पत्रव्यवहार केल्यानंतर सुद्धा हे पेटा असेल, चाटा असेल किंवा अजून कोणी असेल, या लोकांना सुद्धा त्यावेळेला आमच्या माधुरीची दया आली नाही का? का त्यावेळेला आमच्याकडे माऊत नाही म्हटल्यानंतर त्यांनी त्याच्या संदर्भातली कुठली सोय केली? कारण त्यावेळेला त्या वनतारा तयारच नव्हतं.
त्यावेळेला पेटावाल्यांना कोणी कॉन्ट्रॅक्ट दिलेलंच नव्हतं की अशा पद्धतीनं तुम्ही हत्तींसाठी काहीतरी करा म्हणून, अशा पद्धतीने हत्ती गोळा करा म्हणून. आणि त्यानंतर आता मात्र कुठलं तरी कॉन्ट्रॅक्ट साईन केलेलं असेल आणि त्याच्यानंतर मात्र अशा पद्धतीनं सगळे हत्ती घेऊन जाण्याचं काम करतात. जेव्हा त्या माधुरीला खरी गरज होती त्यावेळेला तुमच्यापैकी कोणताही प्राणीप्रेमी, सो कॉल्ड प्राणीप्रेमी जागा झालेला नव्हता, सगळे झोपलेले होते. आणि आता मात्र आम्ही चांगला माहूत शोधून आणला, त्याच्यानंतर तो आता त्याच्या आमच्या माधुरीची चांगली सेवा करतोय, काळजी घेतेय घेतोय, आमची माधुरी आमच्या भागामध्ये व्यवस्थित जगतीये. आणि आता मात्र तुम्हाला मिरची लागायला लागली. मला याचं सगळ्यात पहिल्यांदा नवल वाटतंय. ह्यो अजून पुढं जाऊन त्या अंबानीचं कौतुक करताना काय सांगतोय, मला अंबानींबद्दल कौतुक याच्यासाठी वाटतंय कारण ते सनातनी आहेत, कट्टर सनातनी आहेत, त्यांच्याकडे दोनशे पेक्षा जास्त हत्ती आहेत. अरे भाऊ, सनातनी आणि असनातनीचा संबंधच येत नाही ना इथं. इथं आमच्या माधुरी हत्तीचा प्रश्न आहे रे, आणि तिच्यासाठी आम्ही बोलतोय. आम्ही कुठले धार्मिक तेढ किंवा धार्मिक भावना दुखावण्याच्या गोष्टी करत नाहीये. तू का त्या दृष्टीनं विषय घेऊन जाण्याचा प्रयत्न करतोयस, का भेद निर्माण करण्याचा प्रयत्न करतोयस, हे मला कळत नाहीये. आणि तुमच्या त्या अंबानींकडे दोनशे हत्ती असू देत किंवा त्याला धरून दोनशे एक वा हत्ती असू दे, आम्हाला नाही फरक पडत. आम्हाला आमची माधुरी एकच आमच्याकडे आहे आणि आम्ही समाधानी आहोत. तिला सुद्धा घेऊन जात असताना तिच्या डोळ्यात अश्रूच होते रे भावा, तिला इथे त्रास होत नव्हता, हे समजून घे. म्हणजे माधुरीच्या डोळ्यामध्ये कधीच कोणी आजपर्यंत अश्रू पाहिले नव्हते, मात्र विरहाच्या दिवशी त्याच माधुरीच्या डोळ्यातून घळा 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 सातत्यानं अश्रू येत होते. तू हे तू का विसरतोयस? या माधुरीचे जुने व्हिडिओ काढून बघा, मिरवणुकीतले काढा, वेगवेगळ्या ठिकाणचे काढा, वेगवेगळ्या कार्यक्रमातले काढा, कधी तिच्या डोळ्यात तुम्हाला पाणी दिसणार नाही. दाखवा मला एक व्हिडिओ शोधून. मग त्याच विरहाच्या किंवा इथून निघून जाण्याच्या व्हिडिओमध्ये का तिच्या डोळ्यामध्ये अश्रू होते, हे समजून घेण्याच्या गोष्टी आहेत भावांनो. आणि अशा पद्धतीचं कोणीतरी सांगतंय, हा एकटाच नाही आहे आज बोल बच्चन देणारा, असे अनेक जण आहेत, वेगवेगळे व्हिडिओ करायला लागलेत आणि आपल्या या माधुरीच्या संदर्भानं, कोल्हापूरमध्ये सुरू असलेल्या प्रोटेस्टच्या संदर्भानं विरोधात भूमिका मांडण्याचं काम करतायत. अशा सगळ्यांना मला सांगायचं आहे, तुम्ही किती जरी आलात समोरून तरी सगळ्यांना पुरून उरणारे हे कोल्हापूरकर आहेत. या कोल्हापूरकरमध्ये, कोल्हापुरात सुद्धा इतके बोलणारे लोक आहेत. मग तुम्ही इन्स्टा असो, फेसबुक असो, युट्यूब असो, सगळ्या ठिकाणी असेल, महाराष्ट्रातले सगळे जरी तुम्ही विकले गेलात इन्फ्लुएन्सर लोकांनो, मी चांगल्यांबद्दल बोलत नाहीये, महाराष्ट्रात अनेक चांगले इन्फ्लुएन्सर आहेत की जे आज माधुरी हत्तीसाठी या सगळ्या कोल्हापूरकरांच्या बरोबरीने उभे आहेत. मात्र असे काही बोटावर मोजण्यासारखे विकले गेलेले इन्फ्लुएन्सर आहेत की जे आज अशा गोष्टी बोलतायत, त्यांच्याबद्दल बोलणं गरजेचं वाटायला लागतंय. कोणीतरी उठतो, ह्यो सुद्धा म्हणायला लागला होता की त्या इतक्या सुंदर पद्धतीने वनतारा बनवलेला आहे, लोकांच्या कल्याणासाठी बनवलेला आहे. याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये पण आम्ही सांगितलंय वनतारा कशासाठी बनवलं, पुढच्या वर्षी निर्माण होणाऱ्या नवीन कायद्यासाठी ते वनतारा बनवलेलं आहे. ज्या पद्धतीनं त्या जंगलामध्ये तिथं जे मोठं जंगल बनवलेलं आहे त्याच्याच बाजूला जामनगरमध्ये त्यांचा पेट्रोकेमिकल प्रोडक्ट आहे, प्रोजेक्ट आहे मोठा, आणि सगळ्यात जास्त कार्बनची निर्मिती तिथे होते. आणि जागतिक नियमांनुसार भारतामध्ये सुद्धा आता आपल्याला पर्यावरणाचं संतुलन राखायचं आहे, त्यासाठी अशी पर्यावरण पूरक जंगलं बनवावी लागणार आहेत या उद्योजकांना, उद्योगपतींना, आणि म्हणून ते बनवलेलं आहे. याच्यामध्ये कुठलाही लोकांचा स्वार्थ नाही किंवा तुमचा माझा स्वार्थ नाही. एक एक रुपया मोजणारी माणसं, एक एक रुपया चुकीच्या पद्धतीने कुठेही न खर्च करणारी ही सगळी माणसं आहेत, व्यापारी लोक आहेत. हे तुमच्या माझ्या विकासासाठी, हितासाठी काही करणार नाहीत हे लक्षात घ्यावं लागेल. फक्त कार्बन क्रेडिट पॉईंटसाठी त्यांनी खेळलेला हा डाव आहे, ते पुढच्या वर्षी तुम्हाला लक्षात येईल. मात्र आता आम्हाला त्याच्यावरती बोलायचं नाही. आम्हाला फक्त एवढंच सांगायचं आहे, काही झालं तरी Madhuri Hatti आमच्या कोल्हापुरात परत आली पाहिजे. तिच्यासाठी आम्ही प्रोटेस्ट करतोय, तो करत राहणार. आता उद्या शासकीय बैठक सुद्धा राज्य सरकारने घेतलेली आहे, त्याच्यामध्ये तोडगा निघेल अशी अपेक्षा व्यक्त करूयात. निघाला तर ठीक, नाही निघाला तरी कोर्टाच्या माध्यमातून संपूर्ण कोल्हापूरकर पुढे जातील. तिथं काही झालं तरी ठीक, नाही झालं तरी व्यवस्था उलथवून टाकण्याचं सामर्थ्य या कोल्हापूरच्या जनतेमध्ये आहे आणि ते तुम्हाला दिसेल. आजसाठी इतकंच. बाकी या बोल घेवड्यांना इतकंच सांगायचं आहे, कोल्हापूरकरांच्या नादाला लागू नका. धन्यवाद.